नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, विरोधकांच्या तंबूमध्ये सध्या भीतीचं वातावरण. हे विरोधक जे हरलेत पण आपण जिंकलोय अशा आविर्भावात मागच्या दोन तीन दिवसांपासून वावरत होते, ते विरोधक आता नखशिखांत हादरले आहेत आणि त्याचं कारण अर्थातच मोदी आणि amitshah आहेत. भाजपकडे पूर्ण बहुमत नाहीये. भाजपकडे दोनशे बेचाळीस त्रेचाळीस खासदार आहेत. अशा वेळेस भाजप एनडीए सोबत सत्ता स्थापन करतंय, पण मित्रांनो, भाजप स्वतःच बहुमत मिळवण्यासाठी प्रयत्न करेल अशी शक्यता खुद्द भाजपच्या आणि narendramodi, amitshah यांच्याच विरोधकांना वाटते. एनडीएचे एनडीएचा सहारा घेऊन, आधार घेऊन narendramodi काही सरकार चालवणार नाही. जरी ते सरकार चाल त्यांनी सरकार चालवण्याचा प्रयत्न केला तरी तो काही महिन्यांचा असेल, पण भाजप स्वतःच पूर्ण बहुमत मिळवण्याचा प्रयत्न करेल आणि हा जो विश्वास सध्या देशातील भाजप विरोधकांना वाटतोय त्यामुळेच विरोधकांच्या तंबूमध्ये घबराट पसरली आहे. आणि इतकी मोठी भीती आहे मित्रांनो की आता हे जे विरोधक आहेत ते आपल्या खासदारांना आवरायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. मला जी माहिती मिळाली त्यानुसार काँग्रेस ही आपल्या खासदारांना इंटॅक्ट ठेवण्यासाठी रणनीती आखण्याचा प्रयत्न करते की जेणेकरून हे खासदार भाजपकडे जाणार नाही, यासाठी काँग्रेस सध्या प्रयत्नशील आहे. तर दुसऱ्या बाजूला अखिलेश यादव यांची समाजवादी पक्ष यांनी देखील हाच पवित्रा घेतलेला. अखिलेश यादव यांनी आपल्या खासदारांचे सगळे मोबाईल फोन स्वतःच्या ताब्यात घेतल्याचं कळतंय, जेणेकरून हे खासदार इतर कोणाच्या संपर्कात राहणार नाहीत. इतकंच नाही मित्रांनो, तर इतरही अन्य पक्ष आहेत जे इंडिया आघाडीमध्ये आहेत आणि त्यात सगळ्यात मोठा पक्ष आहे उबाठा सेना. ते त्यांनाही ही भीती वाटते की कदाचित आपले खासदारही भाजपकडे जातील.
मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की amitshah असतील, narendramodi असतील किंवा भाजपचा कोणताही नेता असेल, त्यांनी हे अजिबात उच्चारलेलं नाही किंवा त्यांच्या गोटातूनही ही बातमी आलेली नाहीये की भाजप इतर पक्षांचे खासदार फोडणार आहे. पण तरीही विरोधक मात्र प्रचंड घाबरलेले आहेत आणि त्यांना असं वाटतंय की भाजप हा प्रयत्न करू शकतो. हे सत्य आहे की आता भाजपला इतर पक्षांचा म्हणजे एनडीए मध्ये असलेल्या इतर पक्षांचा आधार घेत सरकार चालवावं लागणार आहे आणि अशा प्रकारे सरकार चालवणं हे अवघड आहे. त्याचं कारण म्हणजे नितीश कुमार यांचा जनता दल पक्ष आणि चंद्राबाबू नायडू यांचा टीडीपी हा पक्ष, या दोन पक्षांची बार्गेनिंग पॉवर वाढलेली आहे आणि त्यांनी आतापासूनच डिमांड करायला सुरुवात केलेली आहे की आम्हाला अमकं पाहिजे, आम्हाला इतके कॅबिनेट पाहिजे, इतके राज्यमंत्रीपद पाहिजे. यांच्या मागण्या पूर्ण करताना भाजपची विशेषतः narendramodi यांची दमछाक होते. पण तरीही मोदी आणि amitshah हे आघाडीचा धर्म पाळून या दोघांना सोबत घेऊनच जाण्याचा प्रयत्न करतात. तर दुसऱ्या बाजूला मित्रांनो, विरोधकांना खात्री आहे की आज ना उद्या टीडीपी म्हणजे चंद्राबाबू नायडू यांचा पक्ष आणि नितीश कुमार यांचा जनता दल हे दोन पक्ष काहीतरी कुरबुरी करून एनडीए मधून बाहेर पडू शकतात आणि ते विरोधकांना वाटतंय तेच मोदी आणि शहांना वाटत असावं असं विरोधकांचं मत आहे. आणि त्यामुळे काँग्रेस असेल, अखिलेश यादव असेल किंवा इतर इंडी आघाडीतले पक्ष असतील, त्यांना असं वाटतंय की आज ना उद्या amitshah किंवा मोदी भाजपची मेजॉरिटी किंवा भाजपचे खासदार हे दोनशे बहात्तर पर्यंत घेऊन जाण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, हे जे सगळे विरोधक आहेत हे नकशिकांत हादरलेले आहेत. दोन दिवस मित्रांनो बघा त्यांचा तोरा काय होता. काँग्रेसने नव्याण्णव खासदार निवडून आले काँग्रेसचे, पण rahulgandhi विजयी आविर्भावात वावरत होते.
अखिलेश यादव यांचाही आविर्भाव हा विजयाचाच होता. इंडी आघाडीतले इतर पक्ष घ्या, तुम्हाला तेच दिसलं असेल, पण आता त्यांचा तो आविर्भाव कुठे गेलाय असा प्रश्न निर्माण होतो. आणि त्याचं कारण म्हणजे केवळ निवडून आणणं मोठी गोष्ट नाहीये, त्या निवडून आणलेल्या खासदारांना सोबत ठेवणं हे आता या सगळ्या विरोधकांना अवघड वाटू लागलेलं आहे, अवघड वाटू लागलेलं आहे. आणि त्यासाठी ते नखशिखांत हादरलेले आहेत. अचानक या लोक विरोधकांच्या डोक्यामध्ये हे खूळ कुठून आलं? भाजप आपले खासदार फोडू शकतात हे खूळ कुठून आलं? तर त्याचा त्याचा इतिहास जुना आहे आणि तो महाराष्ट्रातच घडलेला आहे. महाराष्ट्रात दोन हजार एकोणीस मध्ये भाजपकडे एकशे पाच आमदार होते. शिवसेना युतीत लढली होती पण ऐन वेळेस काँग्रेस सोबत केली आणि त्यांचं सरकार झालं. एकशे पाच आमदारावरून पुन्हा सरकार स्थापन करणं शक्य नव्हतं. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस किंवा भाजपने काय केलं, अख्खी शिवसेना फोडली आणि तीच आपल्या सोबत घेतली आणि राज्यात स्वतःच सरकार स्थापन केलं. हा प्रयोग फार काळ जुना नाहीये आणि तो प्रयोग केंद्रात आठवला जाणं साहजिकच शक्य आहे. आणि त्यामुळे मित्रांनो, अखिलेश यादव असतील, काँग्रेसवाले असतील किंवा इतर पक्ष असतील, हे नखशिखांत हादरलेले. मंडळी, दुसऱ्या बाजूला टीडीपी म्हणजे चंद्राबाबू नायडू यांचा इतिहास माहिती आहे. मोदींवर पहिला आक्षेप घेणारा नेता जर कोण असेल तर ते चंद्राबाबू नायडू होते. आणि त्यांनी त्यावेळेस मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते, त्यांनी मोदींना मुख्यमंत्री पदावरून हटवा अशी मागणी वाजपेयींकडे केली होती. त्यावेळेस पंतप्रधान वाजपेयींच्या सरकारमध्ये चंद्राबाबू नायडू होते. आणि त्यावेळेस मित्रांनो चंद्राबाबू नायडू पहिल्यांदा बाहेर पडले. त्यानंतर पुन्हा एनडीएत आले, पुन्हा ते इंडी आघाडी सोबत गेले, आता पुन्हा इथे आलेले. त्यामुळे चंद्राबाबू नायडू यांच्यावर विश्वास ठेव ठेवता येत नाही. पण मित्रांनो, दुसरी गंमत अशी आहे की आपल्या आपला नेता विश्वासार्ह नाही आणि त्यामुळे आंध्र प्रदेशात टीडीपीचं मोठं म्हणजे टीडीपी अगदी नेस्तनाबूत झाली होती.
पण आता टीडीपी निवडून आलेली आहे, त्यामुळे त्यांच्या खासदारांचं मत असं आहे की यावेळेस जर चंद्राबाबू नायडू यांनी सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला तर आम्ही मात्र सरकारमधून बाहेर जाणार नाही, कारण आम्हाला आमची विश्वासार्हता टिकवायची आहे आणि पुन्हा निवडून यायचं आहे. आणि त्यामुळे ते खासदारही त्या पवित्रात आहेत. दुसऱ्या बाजूला जनता दल नितीश कुमार यांचं, नितीश कुमार यांना पलटूराम म्हटलं जातं, ते काही चुकीचं नाही. उद्या इंडिया आघाडीने सांगितलं की तुम्हाला पंतप्रधान पद देऊ, आमच्याकडे या, तर नितीश कुमार जातील, पण त्यांचे खासदार जाणार नाहीत, कारण त्यांनीही हे स्पष्ट केलेलं आहे की आता आपण एनडीए आघाडीत आहोत, किमान पाच वर्ष इथेच राहायचं. त्यामुळे ही जी दोन मंडळी त्यांनी हे जर साहस केलं तर ते भाजपच्या पथ्यावर पडणार असेल हे विरोधक म्हणजे काँग्रेस आणि इंडिया आघाडीतले नेते जाणतायत, आणि त्यामुळे तिथेही त्या मुद्द्यावरही चांगलीच भीती, दहशत निर्माण झालेली. मंडळी, महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांनी बावीस जागा लढवल्या होत्या, नऊ जागांवर ते विजयी झाले. उरलेल्या जागा ती मंडळी कुठे गेली, ते खासदार कुठे गेले, ते वाऱ्यावर पडले का? नाही मित्रांनो, ते वाऱ्यावर पडलेले नाहीत, कारण त्यांच्याकडे शिंदे यांच्या शिवसेनेचा पर्याय आहे आणि तो पर्याय ते चोखाळू शकतात. आणि त्यामुळे मित्रांनो, महाराष्ट्रातही एक मोठा खेळ होऊ शकतो नजीकच्या काळात. अर्थात आपल्याला हे कळेलच, हळूहळू राजकारण जसं जसं पुढे सरकेल तस तसा अधिक गोष्टी स्पष्ट होतील. पण एक गोष्ट आहे, डर का माहोल है और ये डर अच्छा है. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.